आणि पांडु अब्दुल्लाची इबादत ही मला वाटतं एकाच ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून स्वतः पांडुरंग आपल्याशी बोलायला आलेला आहे. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
शेतकरी सन्मान मोर्चाचा विजय असो. हे जर समजा आपल्याला जर वीस वर्ष पहिले जर समजा हे यांची साथ लाभली असती, आपल्या शेतकरी आपण आपल्या आपल्या शेतात काय पेरतो, आपल्याला पैसे किती लागतात, मजुरी किती लागते, खताचे भाव काय होते आणि आता खताचे भाव काय आहेत, खतात काय असते हे आपल्याला कोणालाच माहीत नाही. खतात आता रेती निघून राहिली आपल्या खतात, म्हणजे आता चारशे रुपये पोत्याचं आता सतराशे रुपये पोत्यावर गेलं, सतराशे रुपयात पन्नास किलो, सतराशे रुपयात पन्नास किलो आपलं अनाज जाते काय? आता सोन्याचे भाव पहिले कसं होतं की एका खंडीले एक तोळा सोनं भेटायचं होतं, आता सोन्याचा भाव झाला ऐंशी हजार रुपये, कापसाला भाव तोच आहे. आता सात हजार रुपये क्विंटलनं कापूस आपण विकून राहिलो, त्याच्यात डुकरं खातात, हरणं खातात, कावीळ खातात, ढोर, बाकीचे जनावरं. आता ते नवीन जनावरं आले नीलगाय, त्याचं नुकसान आपल्या भरोशावर किती जीवजंतू आपण पोषण करतो, त्याचा मोबदला काही भेटते काय? नोकरीवाल्यांना महिना आला की साठ हजार, सत्तर हजार, एक लाख रुपये, दोन लाख रुपये, त्याच्यातून काही खर्च होते काय? आपला तर आपला आता आम्ही हरभरा पेरतो, हरभऱ्याच्या पिकाला चार महिने आपण लहानाचं मोठं करतो बाळासारखं, ऐन काप्याच्या वेळेस ते आपल्या घरी येते पीक, त्यावेळेस पहिल्याच दिवशी रात्री डुकरं खाऊन टाकतात, त्याचा मोबदला शासन देते काय आपल्याला? शासन फक्त कागदावर सांगते आपल्याला की आम्ही सर्व शेतकऱ्यासाठीच देतो, सगळ्या योजना असतात. आता योजना प्रत्येक गावात फक्त दोन ते तीन लोकांना भेटतात, बाकी माहीतच नसते का हो? ऑनलाईन अर्ज करा, हे करा, ते करा, काहीच भेटत नाही. आता या समाधान मेळाव्याच्या वतीनं जे काही आपल्याला शासनाच्या एकूण जेवढा दबाव केला जाईल तेवढा आपलं किसानाच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्याला जे लाभ भेटतील. आता शेताला कुंपण जरुरी झालं, शेताला कुंपण पाहिजेच, काहून की आपल्या आपला माल जो आहे म्हणजे सर्व रानडुकरं, जनावर, पक्षी असतील, आपल्याला सुद्धा माहीत नाही, सरकारला तर बरं माहीतच नाही की ते कोण खाते शेतकऱ्याचं पीक, त्याच्यातून आपल्याला मोबदला भेटला पाहिजे. आता यांच्या वतीनं सरकारवर दबाव येईल थोडाफार, त्याच्याच्यानं आपल्याला काही भेटेल, आपण समाधानी होऊ. आपलं फक्त कागदावरच आहे की बा शेतकरी बळीराजा. आता शेतकरी राजासारखा आपण काय वागतो, आपण फक्त हेच इमानदारी एक करतो की ज्यांच्याकडे शेती नाही, अनाज नाही, त्यांना आपण म्हणतो की बुवा चला यांना खायला मिळालं पाहिजे. आपण जर आपल्या हिशोबानं शेती केली ना, शेतीत काही पेरायचंच नाही. शेतीत फक्त काय गुरं ढोरं चाऱ्याचे आपल्यापुरतंच पिकवायचं, हे काय पगार खातील? पण आपण तसं करत नाही, आपण शेतकरी एकजूट होत नाही. आता आपल्याला टाईम सापडला, लेट का होईना, आता एकजुटीने जर आपण राहिलो तर सरकार काय, सरकारचा बाप आपले पाय पकडल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.